नमस्कार. पावसाळा आला की चहासोबत खमंग असं काहीतरी खाण्याची इच्छा होते. मग दरवेळेस बेसन पिठाची भजीच करण्याच्या ऐवजी वेगळी recipe देखील ट्राय करायला हवी ना. चला तर मग आज आपण चहासोबत अगदी पाच मिनिटात होणारा बेसन पिठाचा नाश्ता बघू. त्यासाठी इथे मी तीन मोठे चमचे बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पीठ व्यवस्थित चाळून घेतलं आहे. आता यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरे घातले आहेत. सोबतच तुम्ही ओवा देखील ॲड करू शकता. आता यातच किंचितशी हळद आणि आवडीप्रमाणे लाल तिखट टाकून घ्यायचे किंवा याऐवजी हिरव्या मिरच्या टाकला तरीही चालेल. आता एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये आपण टाकणार आहोत. आता यात चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि किंचितसा सोडा म्हणजे साधारण चिमटभर इथे मी सोडा घेतला आहे तो टाकायचा आहे. यापेक्षा जास्त सोडा टाकू नये कारण यामध्ये आपण हळद टाकलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आजची ही recipe बनवण्यासाठी फक्त पाचच मिनिट लागतात, त्यामुळे आयत्या वेळेला कधीही तुम्ही चहासोबत खमंग असा हा नाश्ता तयार करू शकता. मग ती सकाळची वेळ असो किंवा संध्याकाळी देखील बनवू शकता. आता इथे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. यात थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. एकदम सगळं पाणी ॲड न करता लागेल तसं पाणी आपल्याला यात टाकायचं आहे. अशा प्रकारची कन्सिस्टन्सी आपल्याला या बॅटरची ठेवायची आहे. तर इथे आपलं हे मिश्रण व्यवस्थित तयार झालं आहे. चला तर मग गॅसकडे वळू. गॅसवर इथे मी डोस्याचा तवा ठेवला आहे आणि तो व्यवस्थित गरम करून घेतला आहे. यावर थोडंसं तेल, साधारण पाव चमचाच तेल मी टाकलं आहे आणि ते सगळ्या बाजूंनी ग्रीस करून घेतलं आहे. आता यावरती आपण तयार केलेलं मिश्रण आपल्याला साधारण दोन चमचे टाकून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे अगदी सहजपणे आपल्याला हे मिश्रण पसरवून घेता येते. बऱ्याच भागामध्ये या रेसिपीला बेसन पिठाचे पोळे म्हणतात किंवा बेसन पिठाचे थालीपीठ देखील म्हणतात. तर तुम्ही या रेसिपीला काय म्हणता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता याची वरची बाजू आपल्याला पूर्ण कोरडी होऊ द्यायची आहे. साधारण अर्ध्या मिनिटातच वरची बाजू पूर्ण कोरडी झालेली आहे. थोडंसं तेल पसरवून घेतलं आणि खालच्या बाजूनी पोळा हा सुटतो का ते बघायचं आणि लगेचच बाजू पलटून घ्यायची. गॅसची फ्लेम मिडियमच आहे. आता दोन्ही बाजूंनी छान खरपूस असं हे आपल्याला थालीपीठ किंवा पोळा हा भाजून घ्यायचा आहे.
हे बघा, खालच्या बाजूने एकदम मस्त खरपूस असं हे भाजून झालं आहे. अशाच प्रकारे दोन्ही बाजूनी फिरवत आपल्याला हे थालीपीठ खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. मस्त खमंग असा वास सुटला आहे, रंगही खूप सुंदर आला आहे. चहासोबत तर तुम्ही हा नाश्ता बनवू शकता, पण जेवणामध्ये वरण भातासोबत किंवा आणखी कशासोबतही तोंडी लावायला देखील हा पदार्थ खूपच मस्त आहे. तर तयार आहे आपल्या इथं बेसनाचं थालीपीठ किंवा बेसनाचा पोळा. अशाच प्रकारे मी दुसरं थालीपीठ देखील बनवून घेते. तर तुम्ही देखील या पावसाळ्यात चहाचा आनंद घेताना अगदी झटपट होणारा हा पाच मिनिटाचा नाश्ता नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि आजची recipe ही कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. recipe आवडली तर लाईक शेअर नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला तर मग परत भेटू तो.